मित्रांनो, आज पुन्हा आपल्या समोर दिसतात आपले मिलिंद शेठ पाटील आणि त्यांचा लाडका भुंगा आणि इकडे या साईडला आहे लाडका सैराट.
या बसा इथं बस.
तर खरोखर गुलालाचं मानकरी झालं, आपण विचारूया.
असं आहे असं.
चला, काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
कारण आजचा सर्वप्रथम या यात्रेनिमित्त आज जो गुलाल मिळाला आहे, मी आयोजकांचं पण मनापासून अभिनंदन करेल आणि सुंदर असा आयोजन केला होता आणि आनंद होतोय संपूर्ण आमच्या सर्व ग्रुपवरती, सगळ्यांच्या माथ्यावरती आमचा सैराट आणि भुंगाचा गुलाल लागतोय, त्याच्यामुळे आज खूप आम्हाला अभिमान आहे.
बरोबर. आता भुंगा सैराट मैदानामध्ये येणं आणि प्रेक्षकांचं मनोरंजन होणं हे आता कुठेतरी वावगं ठरणार आहे, काय बोलणार?
काय नाही, अखंड मुंबईचे सर्व प्रेक्षकांचा म जीव आहे या गाडीवरती आणि संपूर्ण मैदान त्यांची वाट बघत असतो शर्तीची आणि मैदानामध्ये आल्यानंतर पण भुंगा सैराट कधी पळेल अशी आतुरता असते. त्याच्यामुळे त्यांचं सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद घेऊन दोन्ही नंदी पळतात आहे आणि विजय प्रा-, पा-, पात्र ठरतात आहे.
बरोबर. आज पहिलाच ओपनला नाव बिंजोरचा पडला, मला वाटतं मिलिंद शेठ पाटील यांचा, त्याच्याबद्दल सांगा. ओपनला नाव पहिलाच मला वाटतं आज मैदानामध्ये तुमचाच पडला होता,
नाही, याच्या पहिला पण अविशेटचा होता, अजून दोन तीन गाड्यांचा होता, पण आपण ज्या जसं आलो मैदानात यायला उशीर झाला, कारण की तेजाची पण गाडी लवकर जमली होती.
तो घरच्या गाडीचा होता. बरोबर आहे.
आपले जवळचे मित्र आहेत, लक्ष बैलाचे मालक आहेत, मग काल परवा दिवशीच आमचं बोलणं झालं होतं, आमची गाडी जर लवकर झाली असती तर लक्ष आणि भुंगाचा पण फेरा आज अखंड आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला बघायला भेटला असता. कारण की लक्ष्य आणि सचिन ही जशी सैराट आणि भुंगा मुंबईला जशी पश्चिम महाराष्ट्र जशी धुमाकूळ घालते, तशी लक्ष्य आणि सचिन हे दोघंही आदात वयापासून अखंड मा-, महाराष्ट्राला त्यांनी वेड लावले.
सचिन, बरोबर
तीन फेऱ्यामध्ये पळणं शक्य आहे, म्हणजे असे सदासदी लगातार प्रत्येक मैदान मारणं कोणाची असे शक्य नाही, पण ती जोडी जी गटून एकच स्पीडनी दोन्ही नंदी पळतात आहे, मी त्यांचं पण मुंबईमध्ये खूप अभिनंदन करेल. त्यांचे पण इकडे ओवळे गावामध्ये चांगले संबंध आहेत आणि ते लक्ष घेऊन इकडे आले होते, पण उशीर झाला, नाही तर भुंगा आणि लक्ष्य शंभर टक्के आपण मुंबईमध्ये फेरा काढला असता. पण असो, येणाऱ्या काळामध्ये आपण चांगला मैदान बघून लक्ष्य आणि भुंगा शंभर टक्के तीन फेऱ्याला चांगली गाडी पळू आणि चांगलं स्पीड या गाडीला लागेल आणि प्रेक्षकांना आनंद होईल गाडी बघायला.
बरोबर. आता मला वाटतं तुम्ही स्वतः सांगितलं, पण लोकांची पण तीच चर्चा आहे. त्या जोरीची जशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चर्चा आहे तशी या जोरीची पण चर्चा आहे. आता दोन्ही जोरीची चर्चा होत आहे तर एखाद्या वेळेला समजावा फेरा पण पडलेला, एखादी शर्यत पण, म्हणजे काय बोलायला असं वाटतं का तुम्हाला?
कुठले
लक्ष आणि सैरा
नाही, आता जर लवकर झाले असते शंभर टक्के आपण फेरा मारला असता. त्यांचा पण नंदी आज एवढा लांबून आलाय आणि लवकर झाला असता, कारण की गा-, खाली गाडी चारला खाली गेली होती, मी बोललो अर्धा पाऊण तासात सुटेल, पण जर लवकर झाली असती तर दोन तीन फेऱ्याची सवय आहे भुंगाला पण, लगेच आपण त्यांना बोलून अं, लगेच फेरा मारला असता, कारण की च-, स-, प्रेक्षकांसाठी हा फेरा आम्ही मारणार होतो, पण काळोख झाला त्याच्यामुळे थोडी थांबवलं आम्ही जरा.
फेरा मारला असता. बरोबर आहे, बरोबर. कारण कुठेतरी त्याच्या मागचं कारण मला वाटतं असं की नाव फिरायला खूप वेळ गेला, कारण मैदानामध्ये आल्यानंतर मी बघितलं ज्यावेळेला नाव पडला तुमचा, बरेचसेच गाडा मालक आपसा आपसामध्ये शर्यतीत जमवत होतं. काय याच्या मागचं कारण काय सांगाल?
नाही, नाव दिलं होतं पण नाव फिरलं नाही. मी नाव काढलं, त्याच्यानंतर सोनू शेठचं नाव पडलं, आमची मैत्रीपूर्ण लढत झाली, सुंदर लढत झाली आणि आनंद होतो. अं, याच्यापूर्वी पण सोनू शेठची माझी लढत झाली होती, मेहरबान होता आणि आज सम्राट होता. अं, उकरुलचा कल्पेश मसे आणि आकाश मसे यांचा सुंदर अशी लढत झाली. मागच्या वेळेला भुंगा आणि मेहरबान थोड्या आमच्या चुळीमुळे त्यांनी त्या गाडीने आम्हाला पराजित केला होता, पण आज तो चान्स आला.
बार्डीच्या बार्डीच्या मैदानाला बघ
आज आम्ही त्यांच्या दुप्पट अंतराने त्यांचा पराजित केला आहे.
बघ काय बोलणार बघा, म्हणजे ते आता मनामध्ये राहतच नाही का, का एखाद्या वेळेला आपल्याला या गाडीने टाकलं असेल तर चला कधीतरी ही गाडी खेळूया, पण आज स्वतःहूनच ते आलं खेळायला, म्हणजे काय बोलणार.
नाही बघा, प्रत्येकाला प्रत्येक जण वाट बघतोय का ह्या गाडीला कसा पराजित करणार, मागे पुढे काहीतरी उन्नीस बीस करून काय ना काय काय ना काय करून करतात आहे.
बरोबर
पण ह्या दोन्ही नंदींच्या मध्ये खूप धमक आहे. ते दोन्ही स्वतःच्या जीवावरती पळतात. ते कुठलं लिंबू, कुठली संत्री, कुठलं काय कशाच्या जीवावरती पळत नाही, ते आपल्या ताकदीच्या जीवावरती पळतात. म्हणून प्रत्येक वेळेला प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करून गुलाल पात्र पात्र ठरतात.
बरोबर. पण झालं आता मला वाटतं बऱ्याच जणांचा प्रयत्न संपल्यात आता. मग त्या दिवशी मग मी तुम्हाला प्रश्न घेतला होता, कदाचित मला वाटतं आजचाच हा मैदान असता की तुम्हाला रिटर्न जावं लागलं असतं, कारण नाव फिरणं आता मुश्किल होईल तुमच्यावर.
नाही, रिटर्न जाणार नाही. एवढा सदासदी मिलिंद पाटील रिटर्न रिटर्न जाणारा मधला नाहीये. प्रेक्षकांना जी गाडी खेळायची शंभर टक्के त्यांना एकदम पद्धतशीर घेऊनच करतो, एवढ्या लवकर सदासदी जात नाही. आणि हीच गाडी बरेच जण वाट बघत होते खेळण्याची, पण तीच गाडी झाली, पण आनंदाची गाडी झाली, मैत्रीची गाडी झाली.
बरोबर बरोबर. आज नंदरा शेठ मुंगाजी बघा तेच म- मैदानामध्ये नाही, त्यांच्या भावकी मैदान घेतलंय, आयोजन केलंय, कुठेतरी ते बरोबर आहे, कुठेतरी ते थांबले होते त्यांच्या म- म्हणजे गावामध्ये जो कार्यक्रम आहे म- मंदिराचा तिथे थांबलं होतं, पण ते नसताना सुद्धा उत्तम रीती म्हणजे मैदान पार पडलं.
हां, नाही चांगलं आहे. त्यांचेच छोटे भाऊ आपले दत्ता दत्ता मुंगाजी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे, त्यांच्या भावा त्या नंदराज शेठची मुलं आहेत. म्हणजे इकडे ह्या आल्यानंतर आज बैलगाड्या सोडून आमचे संबंध पण आहेत नंदराज शेठ यांच्याशी, त्यांच्या भा लहान भावाशी. इकडे आल्यानंतर नेहमी आम्ही एकत्र असतो, एकत्र जेवण वगैरे करतो. भुंगा आज त्यांनी स्वतः त्यांच्या फार्म हाऊसवरती सोय केली होती. मागच्या वेळेला पण त्यांनी सोय करून पण आम्ही जरा दुसरीकडे बांधले होते, थोडे नाराज झाले होते. पण या वेळेला खास करून आम्ही त्यांच्या इथे त्यांचे, कारण की भुंगा त्यांचाच आहे की इथं मुंब पनवेल भागातले अखंड प्रेक्षक त्याच्यावरती प्रेम करतात, या जोडीवरती त्यांचंच प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे.
अं, आज ही महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये ए वन जोरी नाव पडले ना, ती मला वाटतं सर्वप्रथम याच मैदानाला मागच्या वर्षी पळाली होती, तिथून हा पायरा जुळून आलाय.
मग मी तेच मागे बोललो का ह्या ओवला देवीचा आशीर्वाद आहे माझ्यावरती आणि माझ्या भुंगावरती आणि सैराटवरती. जेव्हा जेव्हा ह्या मैदानात आम्ही आलोय, आम्ही कधीच बिनगुलालाचा गेलो नाही. मी मागच्या वेळेला पण जेव्हा नंतर घरी हळद होती तेव्हा पण आपलेच मित्र होते यूट्यूबर, तेव्हा मी बोललो होतो, कारण की आईचा आशीर्वाद आहे आणि आमचं मन साफ आहे आणि आमची आमची नीतिमत्ता साफ आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुठंच रोकटोक नाही. आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही घरून निघतो आणि आईचा गुलाल आज ओवला देवीचा आम्हाला आणि आईची स्थापना पण आज आहे. आईची स्थापना म्हणजे झाली, आमच्या गुलाव नंदीवरती आणि आमच्या कपाळावरती गुलाल पडला, आम्ही त्याच्यामध्ये समाधानी.
बरोबर. आता मी एक शेवटचा तुमच्यावर प्रश्न घेतो, नंतर दादांशी बोलतो. अं, बघा प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते आपल्या वडिलांची किंवा आपल्या कोणाच्या तरी नावाने मैदान भरावा. तीन तारखेला मैदान तुमच्या नावात घोषित झाले वडिलांच्या नावावर.
आत्ताच मला अभिषेक आणि आपले विकास शेठ होते आणि त्यांनी सांगितलं का येणाऱ्या तीन तारखेच्या खिडकाळी मैदानामध्ये आपल्या अविशेठ होळी होळीच्या निमित्त मैदान आयोजित केलं आहे. मी अविशेठचं आणि सर्व संघटनेचं अभिनंदन करेल कारण ज्यांनी आमचा विचार केला आणि स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील जसा पु अखंड महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये भुंगा आणि सैराट नाव करतोय तसा बैलगाडी क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये आम्ही दोघं भाऊ सुरेंद्र पाटील आणि मिलिंद पाटील आम्ही नाव टिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या नावाने आज मैदान पुकारला. मी संघटनेचे खूप मनापासून अभिनंदन करेल. मी घरी जाऊन चर्चाही करेल माझ्या मोठ्या भावाशी आणि येणाऱ्या त्या मैदानामध्ये आमच्याकडून आणखीन काय त्या मैदानाची शोभा वाढेल आणि तिथे काय काय बक्षीस आपल्या बाबांच्या नावाने देता येतील ते देण्याचा प्रयत्न करेल आणि त्या मैदानाची शोभा कशी वाढेल आणि त्या मैदानामध्ये आणखीन काय नवीन करता येईल त्याच्या मागे आम्ही दोघं भाऊ लागू संघटनेशी बोलणं चालणं करून.
बरोबर, चला दादांशी बोलतो. मित्रांनो, इकडे या साईडला बघत आपण सचिन बैल लक्ष बैलाचे मालक दादा आल्यात. दादा, आज लक्ष आला होता पण कुठेतरी मिलिंद शेट्टीने सांगितलं अंधार झाल्यामुळे हा फेरा नाही बघायला आला लोकांना, काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही आलो होतो गेस्ट म्हणूनच आलो होतो. इथं कुमार शेठ आहेत, त्यांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं, तुम्ही पळा अगर न पळा पण या. त्याच्यानंतर आम्ही इथं आल्यानंतर एवढ्या लांब येतोय म्हणल्यानंतर सध्या आता एक नंबरमध्ये मिलिंद शेठचा भुंगा आहे, त्यांच्यासोबत म्हणलं फेऱ्याचं नियोजन करूया.
बरोबर
परत ना रात्री तसं फोन केला, तसं चालेल बघू आल्यावर मैदानावर कसं नियोजन होतंय, कारण की त्यांची गाडी पळणार त्याच्यानंतर बाकीचं नियोजन होणार, त्याच्यानंतर सांगतो म्हणले.
बरोबर आहे
मग त्याच्या आता आपण स्वतःच बघतोय की एवढा अंधार पडल्यानंतर आपण काय बोलणार.
बरोबर आहे.
<laughs>
आता ही जी जोडी आज पळाली ही तुम्ही स्वतः प्रत्यक्ष बघितली का डोळ्याने?
प्रत्यक्ष बघितली आणि वेळ काढून म्हणजे आम्ही त्याच्यासाठीच थांबलो होतो. माझ्यासारख्या असंख्य प्रेक्षक आहेत ती गाडी बघण्यासाठी थांबलेलेच होते.
काय बोलाल म्हणजे आता जसं तुमच्या जोडीचं नाव तिकडे घाटावर गाजतंय तसं मुंबईला या जोडीचं नाव गाजतं, तुम्ही काय बोलाल?
ते आता सध्या म्हणजे टॉपलाच आहे इकडं, म्हणजे ए वन जोडी असल्यामुळं काय आमचं जसं घाटाव नाव आहे तसं इकडं मुंबईला आता तीच गाडी टॉपलाच पळते.
बरोबर. आता दादानी पण सांगितलं लवकरच नियोजन पण होतंय वरती तीन फेऱ्याच्या मैदानाला कुठेतरी, तुम्ही काय बोलाल म्हणजे?
काय आता त्यांचं काही विचार असतील, त्यांचं नियोजन आता ते जसं घाटाव येतील त्याच्या हिशोबानं. आता आम्ही इकडं आलो, ते पण तिकडं आले तर आम्हाला आनंदच राहील.
चला शेवटचा प्रश्न घेतो, मुंबईचा मैदान आणि इथलं आयोजन कसं वाटलं तुम्हाला?
आयोजन छान झालं, म्हणजे कमिटी पण चांगल्या प्रकारे आहे, सक्रिय आहे आणि व्यवस्थित मोठा कार्यक्रम झाला.
चला, तुम्हाला जी जोडी पळणार आहे भुंगा आणि लक्ष या जोडीसाठी शुभेच्छा देतो. गुलालामध्ये राहावं, माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.